श्री स्वामी समर्थ. या व्हिडिओमध्ये आपण 7 ते 13 ऑक्टोबर या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहणार आहोत. या आठवड्यामध्ये नवरात्र सुरू असून आठवड्याच्या शेवटी विजयादशमी दसरा आहे. कोणत्या राशीवर याचे कोणते परिणाम होणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तसेच यामध्ये तुमच्यासाठी राशीनुसार शुभरंग आणि शुभमंत्र सांगणार आहे, ज्यामुळे कमकुवत ग्रहांना बळ मिळेल आणि तुमच्या या आठवड्यातील समस्या, अडचणी यातून काही ना काही मार्ग नक्की मिळेल. या व्हिडिओमध्ये आपण तुमची नोकरी, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, विद्यार्थी, नातेवाईक, प्रेमजीवन या संबंधीही जाणून घेणार आहोत माझ्यासोबत. नमस्कार, मी ज्योतिष विशारद सौ मनीषा दळवी. 7 ऑक्टोबर ते 13 ऑक्टोबर या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहण्याआधी तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने लाल व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम नंदाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मेष राशीच्या लोकांसाठी हा आठवडा मागील आठवड्याच्या तुलनेत खूप फलदायी असणार आहे. या आठवड्यात तुमचे आरोग्य आणि नातेसंबंध दोन्हीही चांगले राहतील. तुम्हाला तुमच्या मित्रांच्या आणि नातेवाईकांच्या मदतीने तुमची पूर्णपणे कामे होतील. तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण होतील, त्यामुळे तुमच्यामध्ये उत्साह वाढेल. त्यामुळे तुम्ही कोणतीही जबाबदारी सहजपणे हाताळू शकाल. आर्थिक दृष्टिकोनातून हा आठवडा चांगला असणार आहे. व्यावसायिकांना व्यवसायातून चांगला नफा मिळेल. कामाच्या ठिकाणी तुमच्या मेहनतीचे आणि प्रयत्नांचे नक्की कौतुक होईल. एखादे अपेक्षित पद मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. पूर्वीच्या गुंतवणुकीतून तुम्हाला आर्थिक लाभ होईल. बाजारात अडकलेला पैसा थोड्याफार प्रमाणात परत मिळण्याचीही शक्यता आहे. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. अविवाहित लोकांचे विवाह जुळण्याची शक्यता आहे. जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवाल. या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. विद्यार्थ्यांनी कठोर मेहनत केली तरच अपेक्षित यश मिळेल. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने निळा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सुधाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृषभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला कोणतेही काम खूप संयमाने करावे लागेल. घाई गडबडीत कोणताही मोठा निर्णय घेण्याची चूक अजिबात करू नका, अन्यथा खूप अडचणींना सामोरे जावे लागेल. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठांशी आणि कनिष्ठांशी वादविवाद होणार नाहीत याची काळजी घ्या. आपली कामे इतरांवर न ढकलता ती वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा.
स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना अपेक्षित यश मिळविण्यासाठी खूप अभ्यास करावा लागेल. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा सर्वसाधारणच राहील. प्रेमसंबंध मजबूत करण्यासाठी तुमच्या जोडीदाराचे तुम्हाला उत्तम सहकार्य मिळेल. वाहन चालविताना खूप सावधगिरी बाळगा. वाहतुकीचे नियम मोडणार नाही याची काळजी घ्या, अन्यथा आर्थिक आणि शारीरिक दोन्ही प्रकारचे नुकसान होण्याची दाट शक्यता दिसत आहे. मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने हिरवा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम प्रथाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मिथुन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ फलदायी ठरेल. या आठवड्यात तुम्हाला प्रत्येक कामातून चांगली बातमी मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला तुमच्या मित्रांचे आणि कुटुंबातील व्यक्तींचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. वरिष्ठांची मर्जी सांभाळण्यात तुम्ही यशस्वी व्हाल. व्यावसायिकांसाठीही अनुकूल काळ आहे, त्यामुळे बाजारातील तेजीचा फायदा तुम्हाला नक्की मिळेल. व्यवसायाचा विस्तार करण्याचा विचार करत असाल, तशा काही योजना तुम्ही आखल्या असतील तर त्या अंमलात आणण्यास काही हरकत नाही. व्यवसायामध्ये पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून नफा मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेमध्ये चांगले यश मिळेल. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबत आनंदाने वेळ घालवण्याची संधी सुद्धा मिळेल. तुमचे वैवाहिक जीवन आनंदी असेल. सांधेदुखीच्या थोड्याफार तक्रारी जाणवतील, परंतु वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पांढरा आणि पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम कामाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कर्क राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असेल. या आठवड्यात तुम्ही ठरवलेल्या कामांमध्ये अडचणी येण्याची शक्यता दिसत आहे. विरोधक तुमच्या कामात अडचणी निर्माण करतील. आरोग्य आणि नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा थोडासा प्रतिकूलच आहे. तुम्हाला तुमच्या खाण्याच्या सवयी आणि तुमचे वागणे बोलणे यावर विशेष लक्ष देणे गरजेचे आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार गोष्टी चांगल्या करण्याचा सर्वतोपरी प्रयत्न कराल, परंतु त्यामध्ये तुम्हाला अपेक्षित असे यश मिळताना दिसत नाही. व्यावसायिकांसाठीही थोडासा कठीणच आठवडा जाणार आहे. तुम्हाला अपेक्षित यश मिळविण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील. तुमच्या योजनांमध्येही तुम्हाला बदल करण्याची नितांत गरज आहे. कोणताही महत्त्वाचा निर्णय घेताना हितचिंतकांचा सल्ला घ्यायला अजिबात विसरू नका. प्रेमसंबंधामध्ये अतिशय सावधगिरीने पुढे जा. आपल्या जोडीदाराच्या भावना दुखावणार नाहीत याचीही काळजी घ्या. हंगामी आजारांपासून तुम्हाला सावध राहावे लागेल. तसेच एखादा जुना आजार पुन्हा डोके वर काढण्याची शक्यता दिसत आहे, त्यामुळे आरोग्याची काळजी घ्या.
सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने सोनेरी व तांबड्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम विद्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. सिंह राशीच्या लोकांसाठी हा आठवडा शुभ आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या मित्रांचे आणि कुटुंबातील व्यक्तींचे चांगले सहकार्य मिळेल. कामाच्या ठिकाणी वातावरण अनुकूल असेल. नवीन नोकरीच्या शोधात असाल तर तुमची इच्छा पूर्ण होईल. या आठवड्यात विविध मार्गाने नफा मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. जमीन आणि घर खरेदी करण्याची तुमची इच्छा पूर्ण होण्याची शक्यता आहे. तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न केल्यास अपेक्षेपेक्षा जास्त फायदा मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. तुमच्या प्रिय व्यक्तीच्या वागण्याने तुम्ही आनंदी व्हाल. कुटुंबासोबत एखाद्या धार्मिक ठिकाणी भेट द्याल. या आठवड्यात विवाह जुळण्याचीही शक्यता दिसत आहे. आरोग्याच्या दृष्टिकोनातून आठवडा सामान्यच असणार आहे. खाण्यापिण्याच्या सवयींकडे विशेष लक्ष द्या. विद्यार्थ्यांनी अवघड विषय समजून घेऊन अभ्यास करावा म्हणजे अपेक्षित यश मिळेल. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने हिरवा व केशरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम नित्याय नमः या मंत्राचा जप करावा. कन्या राशीच्या लोकांसाठी हा आठवडा मध्यम स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात तुम्हाला आर्थिक आणि शारीरिक अशा दोन्ही अडचणींना सामोरे जावे लागेल. या आठवड्यात काही जुने आजार तुम्हाला त्रास देतील. तसेच हंगामी आजारांमुळे तुम्ही खूप अस्वस्थ असाल. कुटुंबातील एखाद्या सदस्याने तुमच्याशी गैरवर्तन केल्यामुळे तुम्हाला मानसिक त्रास होण्याचीही शक्यता दिसत आहे. नोकरदार लोकांची नको असलेल्या ठिकाणी बदली होण्याचीही शक्यता आहे. तसेच एखादी मोठी जबाबदारी तुमच्यावरती येऊन पडेल, ज्यामुळे तुम्ही खूप अस्वस्थ असाल, तणावामध्ये असाल. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठांचे अपेक्षित सहकार्य थोडेसे कमीच राहील. व्यावसायिकांना व्यवसायात चढ उताराला सामोरे जावे लागेल. आर्थिक दृष्टिकोनातून तुम्हाला या आठवड्यात खूप सावधगिरी बाळगावी लागेल. पैशाचे व्यवहार करताना खूप काळजीपूर्वक करा. आपल्या जोडीदारासोबतचे नाते अधिक घट्ट करण्यासाठी छोट्या छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष केलेलेच योग्य ठरेल. विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने निळा व केशरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा.
तसेच ओम नीलाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. तूळ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा अनुकूल आहे. खूप दिवसांपासून तुम्ही काही गोष्टींमुळे त्रस्त असाल तर या आठवड्यात मित्रांच्या मदतीने, हितचिंतकांच्या मदतीने त्या समस्या दूर होण्यास मदत होईल. तुमची नियोजित कामे वेळेवर पूर्ण झाल्यामुळे तुमचा उत्साह वाढेल. तुम्ही अत्यंत कठीण कामही उत्तम पद्धतीने पूर्ण करू शकाल. तसेच एखाद्या विशेष कामासाठी तुमचा सन्मान होण्याचीही शक्यता आहे. आर्थिक बाबतीत थोडेसे सावधच राहा, कारण उत्पन्नापेक्षा खर्च जास्त होण्याची शक्यता आहे. व्यावसायिकांना व्यवसायातून अपेक्षित नफा मिळेल. एखादे वाहन किंवा घर खरेदी करण्याचा विचार करत असाल तर तुमची इच्छा पूर्ण होईल. नोकरीच्या ठिकाणी वरिष्ठ आणि कनिष्ठांचे चांगले सहकार्य मिळेल. कौटुंबिक वातावरण आनंदी असेल. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील. तुमच्या जोडीदाराच्या भावना समजून घेण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थ्यांना एखादी शुभ बातमी मिळेल. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम सत्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. वृश्चिक राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार आहे. या आठवड्यात आर्थिक व मानसिक अडचणी जाणवतील, त्यामुळे सुरुवातीपासूनच सावधगिरी बाळगावी लागेल. कौटुंबिक जबाबदाऱ्या वाढल्यामुळे व्यवसायाकडे थोडेसे दुर्लक्ष होण्याची शक्यता दिसत आहे. कामाच्या ठिकाणी अधिकाऱ्यांशी वादविवाद होणार नाही याची काळजी घ्या. प्रेमसंबंध आणि कौटुंबिक दृष्टिकोनातून हा आठवडा तुमच्यासाठी फारसा अनुकूल असणार नाही. प्रेमसंबंधामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या बोलण्यावर आणि वागण्यावर नियंत्रण ठेवावे लागेल, अन्यथा घरातील वातावरण बिघडण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना खूप मेहनत करावी लागेल. धनु राशी. या आठवड्यात धनु राशीने पिवळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम वैष्णवे नमः या मंत्राचा जप नियमित करावा. धनु राशीच्या लोकांसाठी हा आठवडा जीवनात प्रगतीच्या नवनवीन संधी घेऊन येईल. तुम्हाला एखाद्या व्यक्तीकडून विशेष सहकार्य मिळेल, त्यामुळे तुमची अपूर्ण कामे वेळेवर पूर्ण होण्यास मदत होईल. हितचिंतकांच्या मदतीने तुमच्या कामातील अडथळे दूर होतील. एकंदरीतच या आठवड्यात तुम्हाला तुमच्या नशिबाची चांगली साथ मिळेल. या आठवड्यात आरोग्य चांगले असल्यामुळे तुम्ही अधिक चांगल्या पद्धतीने काम पूर्ण करू शकाल.
कामाच्या ठिकाणी चांगल्या प्रकारे आउटपुट देण्यातही तुम्ही यशस्वी व्हाल. एखादे अपेक्षित पद मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. व्यवसायातूनही अपेक्षित आर्थिक फायदा होईल. कुटुंबातील सदस्यांचे चांगले सहकार्य मिळेल. मुलांशी संबंधित चिंता दूर झाल्यामुळे तुम्ही आनंदी असाल. प्रेमसंबंध अधिक घट्ट होतील, तसेच वैवाहिक जीवनही आनंदी असेल. विद्यार्थ्यांनी एकाग्रतेने अभ्यास केल्यास अपेक्षित यश मिळेल. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने पांढरा व राखाडी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम चंपाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. मकर राशीच्या लोकांसाठी हा आठवडा फलदायी ठरेल. तुमची कामे वेळेवर पूर्ण होतील. तुम्हाला कुटुंबातील व्यक्तींचे पूर्णपणे सहकार्य मिळेल. या आठवड्यात कोणत्याही योजनेत पैसे गुंतविताना खूप सावधगिरी बाळगावी लागेल. व्यवसायाशी संबंधित कागदपत्रे वेळेवर पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. नोकरदार लोकांना एखादी चांगली बातमी मिळण्याचीही शक्यता दिसत आहे. कामाच्या ठिकाणचे वातावरण चांगले असेल. वरिष्ठ आणि कनिष्ठांसोबत निर्माण झालेले गैरसमज थोड्याफार प्रमाणात का होईना पण दूर होतील. कुटुंबात आनंदाचे वातावरण असेल. एखाद्या धार्मिक कार्यक्रमात सहभागी होण्याची संधीही तुम्हाला मिळेल. तुम्ही जर अविवाहित असाल तर विवाह जुळण्याचीही शक्यता आहे. विद्यार्थ्यांना एखादी चांगली बातमी कळेल. या आठवड्यात आरोग्याच्या किरकोळ तक्रारी जाणवतील. वेळीच डॉक्टरांचा सल्ला घ्या. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने करडा व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम प्रज्ञाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. कुंभ राशीच्या लोकांसाठी हा आठवडा फलदायी असणार आहे. या आठवड्यात कामामध्ये थोड्याफार अडचणी येतील, परंतु मित्रांच्या मदतीने त्या अडचणींवर तुम्ही मात करू शकाल. स्पर्धा परीक्षेची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना एखादी आनंदाची बातमी मिळेल. एखाद्या धार्मिक ठिकाणालाही तुम्ही जाण्याची शक्यता आहे. परदेशात नोकरी करणाऱ्यांसाठी हा आठवडा चांगला आहे. हितचिंतकांचे सहकार्य मिळाल्यामुळे तुम्ही अवघड कामे अगदी सहजपणे पूर्ण करू शकाल. आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. उत्पन्नाच्या विविध संधीही तुम्हाला मिळतील. नातेसंबंधाच्या दृष्टिकोनातून हा आठवडा अनुकूल असणार आहे. कौटुंबिक जीवन आनंदी असेल. प्रेमसंबंधात थोडेसे चढउतार जाणवतील. एकमेकांच्या भावनांचा आदर केला तर नात्यामध्ये विश्वास टिकून राहील. मुलांच्या बाबतीत एखादी चांगली बातमी मिळेल. तुमच्या जोडीदाराचे तुम्हाला उत्तम सहकार्य मिळेल. खाण्यापिण्याच्या सवयींकडे विशेष लक्ष द्या. तसेच व्यायाम आणि योगासने करणे तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल.
मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने पिवळा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम ताराय नमः या मंत्राचा नियमित जप करावा. मीन राशीच्या लोकांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असेल. या आठवड्यात तुम्हाला आरोग्याशी संबंधित काही तक्रारी जाणवतील, त्यामुळे तुम्ही आहाराची काळजी घ्या आणि हंगामी आजार होणार नाहीत याचीही काळजी घ्या. प्रवासादरम्यान तुमच्या सामानाची आणि आरोग्याची तुम्हाला काळजी घ्यावी लागेल. पैशाचे योग्य नियोजन करा, कारण उत्पन्नापेक्षा तुमच्या खर्चाचे प्रमाण अधिक असेल. कामाच्या ठिकाणी वातावरण थोडेसे तणावपूर्वकच राहील. वरिष्ठांशी कोणत्याही प्रकारचे वादविवाद होणार नाहीत याची खबरदारी घ्या. जमीन आणि वाहन खरेदी करण्याचा विचार करत असाल तर हितचिंतकांचा सल्ला अवश्य घ्या. नातेसंबंध टिकवून ठेवण्यासाठी जोडीदाराच्या भावनांचा आदर करा. तुम्हाला प्रेम प्रकरणामध्ये अतिशय सावधगिरीने पुढे जावे लागेल, अन्यथा गोष्टी बिघडण्याचीही शक्यता दिसत आहे. विद्यार्थ्यांना या आठवड्यात अपेक्षित यश मिळविण्यासाठी खूप प्रयत्न करावे लागतील. अशा नियमित साप्ताहिक, मासिक व वार्षिक राशी भविष्यासाठी याचबरोबर विविध प्रकारच्या वैदिक, ज्योतिषशास्त्रीय, वास्तुशास्त्रीय, अंकशास्त्रीय, सामुद्रिक, पौराणिक माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा. माहिती आवडल्यास लाईक करा. तसेच आमचे माहितीपूर्ण व्हिडिओ तुमचे मित्र, सहकारी व नातेवाईक यांना नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.